नमस्कार, मी संतोष वाळके, उपविभागीय कृषी अधिकारी, वाशिम. आणि आपण सर्वजण जाणता, आपल्या वाशिम जिल्ह्यामध्ये माननीय जिल्हाधिकारी आदरणीय भुवनेश्वरी मॅडम यांच्या नेतृत्वात एक आगळी वेगळी स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे आणि ती म्हणजे वत्सगुल्म जलतारा स्पर्धा दोन हजार पंचवीस. मला सांगायला आनंद होतो की आपल्याच वाशिम जिल्ह्यातील काही दानशूर, आर्ट ऑफ लिव्हिंग परिवार आणि इतर संस्थांच्या माध्यमातून या स्पर्धेसाठी मोठमोठी बक्षिसं सुद्धा ठेवण्यात आलेली आहे. म्हणजे आता आपल्याला संधी आहे आपलं गाव पाणीदार करण्यासोबतच मोठमोठी बक्षिसं जिंकण्याची. त्यामुळे वाशिम जिल्ह्यातील सर्व गावांना, सर्व सरपंचांना, सर्व महिलांना, सर्व पुरुषांना, सर्व युवकांना, सर्व छोट्या छोट्या बालगोपाळांना माझी विनंती आहे, कृपया आपल्या गावाचा सहभाग या स्पर्धेमध्ये असावा. त्यासाठी आपल्या सरपंचांना विनंती करा आणि आपल्या गावातील सरपंच यांच्या मार्फत एक फॉर्म या स्पर्धेसाठी भरायचा आहे आणि ज्याची अंतिम तारीख आहे सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस. ही स्पर्धा एक मे ते वीस मे या कालावधीत होणार आहे, परंतु आपला अर्ज सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत सबमिट होणे आवश्यक आहे. हा अर्ज कुठे द्यायचा, तर आपल्या तालुक्यातील तालुका कृषी अधिकारी या कार्यालयामध्ये आपल्याला हा अर्ज सबमिट करायचा आहे. आणि मग हा आपण जेव्हा अर्ज सबमिट करणार तर त्या अर्जामध्ये आपल्याला पाच स्वयंसेवकाची नावं पण लिहायची आहेत, कारण या पाच स्वयंसेवकांना आम्ही ट्रेनिंग देणार आहोत. म्हणजे या स्पर्धेमध्ये जिंकायचं कसं, मार्क कसे जास्त मिळवायचे, रेकॉर्ड कसं किपिंग करायचं याबाबत सुद्धा ट्रेनिंग देणार आहोत. आणि हे जी स्वयंसेवक आहेत त्यांना मात्र स्मार्ट मोबाईल हाताळता आला पाहिजे, त्यांना थोडंफार शिक्षण असलं पाहिजे आणि ते गावाबाबत काही काम करण्यास इंटरेस्टेड असली पाहिजे, निर्व्यसनी असली पाहिजे, लोकांचा त्यांच्यावर भरोसा असला पाहिजे. अशी पाच लोकांची नावं आपल्याला या नोंदणी फॉर्ममध्ये द्यायची आहेत. आणि मग हे ट्रेनिंग घेतलेले युवक आणि आपण सर्वजण आपल्या गावामध्ये काम करणार. या स्पर्धेमध्ये जलतारा कसा खोदायचा किंवा त्याचा काय फायदा आहे ऑलरेडी आपल्याला माहित आहे. आपल्या जिल्ह्याच्या माननीय जिल्हाधिकारी यांच्या नेतृत्वात सर्व उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, तालुका कृषी अधिकारी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, इतर विभागाचे वेगवेगळे अधिकारी, गटविकास अधिकारी या सगळ्यांनी मोठ्या प्रमाणात गावसभा घेतलेल्या आहेत आणि प्रत्येकाने या जलताराचं महत्त्व आपल्याला समजून सांगितलेलं आहे. म्हणजे वाशिम जिल्ह्यातल्या प्रत्येक गावापर्यंत हा जलतारा पोहोचला आहे. मोठ्या प्रमाणात जलतारा सुद्धा होत आहेत. तर हे स्पर्धेच्या माध्यमातून आपल्याला काउंट पण करायचे आहे आणि आपल्या गावाला मोठ्या प्रमाणात जलतारा करून बक्षीस सुद्धा जिंकून द्यायचे. आता ही स्पर्धा एक मे ते वीस मे या कालावधीत राहणार आहे आणि या स्पर्धेदरम्यान आपल्याला तीन प्रकारची रेकॉर्ड पण मेंटेन ठेवायची आहे. त्यातलं पहिलं रेकॉर्ड म्हणजे काय, तर जलतारा नोंद वही. साधी वही आहे. म्हणजे आपल्याला काय करायचंय, वन क्वायरचं रजिस्टर घ्यायचं आहे आणि त्यामध्ये कॉलम आखायचे आहे, अनुक्रमांक, शेतकऱ्याचं नाव, त्याचा गट क्रमांक किंवा सर्वे क्रमांक आणि त्या गट क्रमांक किंवा सर्वे क्रमांकमध्ये केलेले जलतारा संख्या आणि समोर त्या शेतकऱ्याची सही.
बस हे रजिस्टर आपल्याला मेंटेन करायचं आहे. सोबत आपल्याला दुसरी गोष्ट करायची आहे की जे जलतारा आपण करतोय त्याचा एक फोटो काढायचा आहे सॉफ्ट कॉपीमध्ये, हार्ड कॉपी तयार करायची नाही आणि तो तुमच्या जवळ ठेवायचा आहे. ज्यावेळेस तपासणी टीम येईल तर त्यांना तो दाखवायचा आहे. त्यानंतर आणखीन एक गोष्ट करायची आहे की आपल्या गावाचा एक नकाशा असतो ज्यामध्ये सर्व गट नंबर दिलेले असतात. तर आपल्याला काय करायचं आहे, हे जलतारा कुठं कुठं झाले, कोणत्या गट नंबरमध्ये किती झाले. समजा पाच नंबरच्या गट नंबरमध्ये दहा जलतारा झाले तर तुम्हाला त्या पाच नंबरच्या गट नंबरमध्ये दहा ठिकाणी असे टिंबटिंब द्यायचे आणि ते जलतारा दाखवायचे. बस तीन रेकॉर्ड आपल्याला ठेवायचे. आणि मग काय करायचंय की जेव्हा ही वीस मेला स्पर्धा संपेल तर एकवीस मेला आपल्याला आणखीन एक एक्स्ट्रा दिवस देण्यात येईल आणि बावीस मेला संध्याकाळी पाच वाजेपर्यंत या तीन रेकॉर्डपैकी एक रेकॉर्ड जलतारा नोंदवही याची साक्षांकित प्रत पेज नंबर सह सही शिक्क्यासह साक्षांकित करून आपल्याला तालुका कृषी अधिकारी कार्यालयात बावीस तारखेला पाच वाजेपर्यंत सबमिट करायची. जर आपण जलतारा नोंदवही ही सबमिट केली नाही पाच वाजेपर्यंत बावीस मेला तर मात्र आपलं गाव या स्पर्धेतून बाद होणार. म्हणजे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, वत्सगुल्म जलतारा स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा असेल तर आपल्याला प्रथम अर्ज करणं आवश्यक आहे सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत. त्यानंतर आपल्याला आपल्या गावातील जे स्वयंसेवक आपण नेमून दिले त्यांनी ट्रेनिंग घेणं सुद्धा आवश्यक आहे, म्हणजे स्पर्धेमध्ये कसं जिंकायचं हे आपल्याला माहित पडेल. त्यानंतर आपण जी स्पर्धा कालावधीत केलेली कामं आहेत या त्यापूर्वी पण केलेली कामं आहेत ती सुद्धा आपण काउंट त्यामध्ये करणार आहे. तर ती सर्व कामं जलतारा नोंदवहीमध्ये नोंद करायची आहे, एक फोटो काढायचा आहे, सोबतच गावातल्या जो नकाशा आहे त्यामध्ये ते नोंदवायची आहे. आणि मग त्यानंतर बावीस मे दोन हजार पंचवीस ला संध्याकाळी पाच वाजेपर्यंत जलतारा नोंदवही आपल्या तालुक्यातील तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे सबमिट करायची. आता ही जलतारा नोंदवही केल्यानंतर आपण काय करणार, तर त्या जलतारा नोंदवहीनुसार आपण एक मेरिट लिस्ट लावणार आणि ह्या मेरिट लिस्टनुसार मग जी टॉपची गावं आहेत ज्यांना बक्षीस द्यायचं आहे त्या गावामध्ये प्रत्यक्ष तपासणी होईल. आणि असं होऊ शकतं की एखाद्या गावाने नोंदवहीमध्ये मेरिटला असेल परंतु प्रत्यक्ष तपासणीला गेलात आणि तिथं जर काही खोटं आढळून आलं, म्हणजे जलतारा नोंदवहीमध्ये तो जलतारा नोंदलेला आहे आणि प्रत्यक्षात तिथं नाही, तर ते गाव मात्र स्पर्धेतून बाद होणार आणि त्याचं मागचं गाव आहे त्या गावाला बक्षीस देण्यात येईल. म्हणजे या स्पर्धेमध्ये काहीही खोटारडेपणा आपल्याला करता येणार नाही. आता या स्पर्धेचं पहिलं पारितोषिक काय, तर जिल्हा स्तरावर पहिलं पारितोषिक आहे एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये. त्यानंतर जिल्हा स्तरावरचं द्वितीय पारितोषिक आहे सत्याहत्तर हजार सातशे सत्याहत्तर रुपये. आणि त्यानंतर जिल्हा स्तरावरचं तिसरं पारितोषिक आहे पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपये.
आता ही फक्त जिल्हा स्तरावरची बक्षिसं आहेत का? तर नाही. आपल्या जिल्ह्यामध्ये सहा तालुके आहेत आणि या सहा तालुक्यात सुद्धा आपण परत तीन तीन बक्षिसं देणार आहे. म्हणजे प्रत्येक तालुक्यामध्ये तीन बक्षिसं असतील आणि तालुका लेवलला जे गाव जिंकेल त्यांना पहिलं बक्षीस असणार आहे एकावन्न हजार पाचशे एकावन्न रुपये आणि जे गाव तालुका स्तरावर दुसरे येणार आहे त्यांना बक्षीस राहणार आहे एकतीस हजार एकशे एकतीस रुपये आणि तालुका स्तरावरचं तिसरं बक्षीस असणार आहे एकवीस हजार एकशे एकवीस. म्हणजे आहे ना मजा, आपल्या गावाला पाणीदार करण्यासोबतच आपण बक्षीस सुद्धा जिंकू शकता. आणि मित्रांनो, ही संधी कधी कधीच आपल्याला येतं. अशा प्रकारच्या स्पर्धा कधी कधीच आयोजित केल्या जातात आणि ही एक गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे. त्यामुळे आपल्या गावातील मतभेद, भेदभाव हे सगळं विसरून आपल्याला या स्पर्धेमध्ये सहभागी व्हायचं. कदाचित आपल्याला असं वाटेल ही स्पर्धा म्हटलं कोणती गावाची, की हे सरपंचांचं काम आहे, हे एखाद्या नेत्याचं काम आहे, पुढाऱ्याचं काम आहे. परंतु लक्षात ठेवा, ही स्पर्धा सरपंचाची नाही, ही स्पर्धा पुढाऱ्यांची पण नाही, ही स्पर्धा आपली आहे. जोपर्यंत आपण स्वतः शेतकरी आपल्या शेतात जलतारा खोदणार नाही, आपलं गाव या स्पर्धेमध्ये जिंकू शकणार नाही. आता आपल्याला वाटेल की या स्पर्धेमध्ये मार्क कसे दिले जातील, तर खूप साधी पद्धत आहे. आपल्या सर्वांना माहित आहे की एकरी एक जलतारा करायचा आहे, म्हणजे उताराच्या दिशेनं एक आपण पाच बाय पाच आणि सहा फूट खोलीचा खड्डा खोदतोय आणि त्यामध्ये दगड भरतोय. आता एकरी एक जलतारा करायचा आहे तर मग आपल्या गावाचं लक्षांक किती असेल, तर समजा लाडेगाव आपण गृहीत धरलं तर त्यांचं सोळाशे एकर क्षेत्र आहे आणि मग त्या गावामध्ये जलतारा किती करायचे तर सोळाशे. त्यांनी जर सोळाशे जलतारा केले तर त्यांना शंभर पैकी शंभर गुण. त्यांनी जर सोळाशे पैकी ज्या प्रमाणात टक्केवारीमध्ये कमी करतील तर तेवढे टक्केवारी त्यांना गुण मिळतील. हा, कधी होऊ शकतं की दोन गावांना समान गुण मिळतील, तर अशा वेळेस आपण जे पारितोषिक आहे हे विभागून देणार आहोत. बरं, ही स्पर्धा फक्त गावांची आहे का? तर नाही. आपल्या गावासाठी आपल्या गावातील कृषी सहाय्यक, ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी, रोजगार सेवक हे सुद्धा काम करणार आहेत. आपल्या गावातील मुख्याध्यापक सुद्धा काम करणार आहेत, टीचर सुद्धा काम करणार आहेत. तर आपल्या गावातले जे सरकारी कर्मचारी आहेत, जे आपल्या गावासाठी काम करतात, तर आपलं गाव जर या स्पर्धेमध्ये जिंकलं तर त्या लोकांना सुद्धा सन्मानित करण्यात येणार आहे. म्हणजे सरकारी अधिकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा अपॉर्च्युनिटी की आपलं गाव जिंकून देण्याची, त्या गावाला जिंकण्यासोबत तुमचा सुद्धा सन्मान होणार आहे. सोबतच असंही होऊ शकतं की बरेच लोक आपल्या गावासाठी दान देतात, काही संस्था आपल्या गावासाठी दान देतात, तर ते गाव जर स्पर्धेमध्ये जिंकलं तर त्या संस्थांचा, त्या व्यक्तींचा ज्यांनी त्या गावाला जलतारा खोदण्यासाठी दान दिलं, आर्थिक मदत केली, त्यांचा सुद्धा सत्कार या कार्यक्रमामध्ये करणार आहे. म्हणजे ही आगळी वेगळी अशी स्पर्धा आहे.
मित्रांनो, आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवा, या स्पर्धेमध्ये आपण मनरेगाच्या माध्यमातून केलेले शोषखड्डे म्हणजे जलतारा असो किंवा आपण स्वतः केलेले जलतारा असो, हे दोन्ही सुद्धा काउंट करण्यात येणार आहे. होऊ शकतं आपण आपल्या शेतामध्ये जलतारा आता ऑलरेडी खोदलेला असेल, म्हणजे एक पूर्वी सुद्धा खोदलेला असेल, तर काही हरकत नाही. या स्पर्धेच्या पूर्वी जेवढेही जलतारा शोषखड्डे आपण शेतामध्ये खोदले ते सुद्धा यामध्ये आपल्याला काउंट करता येणार. असंही होऊ शकतं की आपण या स्पर्धेच्या कालावधीमध्ये जलतारा खोदला, शोष खड्डा खोदला पाणी मुरण्यासाठी, आणि होऊ शकतं काही परिस्थितीमध्ये आपल्याला दगड उपलब्ध होऊ शकले नाही, आपण दगड भरू शकले नाही, तर हा सुद्धा खड्डा या जलतारा स्पर्धेमध्ये काउंट केला जाणार आहे. किंवा काही शेतकरी आपल्या वाशिम जिल्ह्यामध्ये नाविन्यपूर्ण प्रयोग करतात, जसे मंगरुळपीरचे केशवराव भगत, त्यांनी केल्याप्रमाणे आपण उताराच्या दिशेनं जर हा खड्डा खोदला आणि त्या खड्ड्यामध्ये तुराट्या, पराट्या, काडी कचरा हा जर टाकला, त्यावर काही दगड टाकले म्हणजे ते वाहून जाऊ नये यासाठी, तर हा सुद्धा खड्डा आपण यामध्ये गृहीत धरणार आहोत. म्हणजे आहे ना सोपी स्पर्धा. एखाद्याला जर दगड नाही मिळाले तर तसा सुद्धा खड्डा आपण काउंट भरणार आहोत. त्यांनी स्पर्धेच्या शेवटी नंतर सुद्धा दगड भरले तरी चालते. म्हणजे कमी कालावधीची ही स्पर्धा आहे आणि आपण खोदलेला खड्डा हा वाया जाऊ नये, स्पर्धेत धरला जाऊ जावा म्हणून हे आपण नियम लावलेले आहे. परंतु लक्षात ठेवा, जे खड्डे खताचे आहेत, चढावर खोदलेले आहेत किंवा गावातले खड्डे आहेत, हे या स्पर्धेमध्ये धरल्या जाणार नाही. तर वाशिम जिल्ह्यातील सर्व गावांना मी परत विनंती करतो, वाशिम जिल्ह्यातील सर्व सरपंचांना मी परत विनंती करतो की आपल्याला वत्सगुल्म जलतारा स्पर्धेमध्ये सहभागी व्हायचं आहे आणि आपल्या गावाला पाणीदार करण्यासोबतच मोठ्या प्रमाणात बक्षिसं जिंकायचे. म्हणजे हे असे योग क्वचितच कधी कधी येतात. आपल्या जिल्ह्याच्या माननीय जिल्हाधिकारी आदरणीय भुवनेश्वरी मॅडम यांच्या नेतृत्वात ही जी आगळी वेगळी स्पर्धा आपण आयोजित करत आहोत, वत्सगुल्म जलतारा स्पर्धा दोन हजार पंचवीस, या स्पर्धेमध्ये आपल्या गावाने सहभाग नोंदवायचा आहे. आपल्याला आजच नोंदणी फॉर्म भरून आपल्याला तालुका कृषी अधिकारी कार्यालयामध्ये सबमिट सुद्धा करायचं आहे. जर सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत नोंदणी फॉर्म मिळाला नाही तर आपल्याला या स्पर्धेमध्ये सहभागी होता येणार नाही. आपल्याला संधी आहे आपल्या गावाला पाणीदार करण्यासोबतच मोठमोठ्या प्रमाणात बक्षिसं जिंकण्याची. तर चला आपण सर्वजण वत्सगुल्म जलतारा स्पर्धेमध्ये सहभागी होऊया. आता आपला एकच नारा, एकरी एक जलतारा. आता आपला एकच नारा, एकरी एक जलतारा.